शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण खतगुण, तालुका खटाव, जिल्हा सातारा इथं आहोत. खटाव तालुका म्हणजे सगळ्यांना माहीत आहे, माण खटाव म्हणजे दुष्काळी परिस्थिती, दुष्काळी भाग. अशा भागामध्ये कमी पाण्यामध्ये ड्रीप इरिगेशनचा वापर करून ऊस शेतीमध्ये चांगलं बदल भोसले साहेबांनी इथं त्यांच्या शेतामध्ये केला आहे. हे जो प्लॉट दिसतोय आपल्याला, तर हा प्लॉटची लागवड त्यांनी ऑगस्ट महिन्यामध्ये केलेली आहे. तर ऑगस्ट महिन्यातला प्लॉट आता पाणी खूप कमी आहे. त्यांची विहिरीची आम्ही कंडिशन पाहिली तर एकदम तळाला पाणी आहे, तरीही 1-1.5 तास ड्रीप चालवून ऊस जगवण्याचं काम ते चांगल्या पद्धतीनं करत आहेत. आणि ह्या प्लॉटच्या मागच्या बाजूलाच त्यांच्या आल्याची शेती देखील आहे. आल्याचा खोडवा त्यांनी धरला आहे. भोसले साहेब नमस्कार.
नमस्कार.
हा जो प्लॉट आहे, हे प्लॉट तुम्ही किती तारखेला ह्याची लागवड केल्या?
1 ऑगस्ट.
1 ऑगस्ट लागवड. दोन सरीतलं अंतर किती आहे?
52 इंच.
52 इंच ठेवलं आहे. आणि दोन म्हणजे कांडी लागवड आहे. कांडी लागवड म्हणजे एक डोळ्याची लावली काय दोन डोळ्याची?
कांडी लागवड. दोन डोळे लावलेले.
दोन डोळ्याची कांडी लागवड केल्या. आणि ड्रीप जी आहे ते ड्रीप किती लिटर डिस्चार्ज असणार आहे?
4 litre dish.
4 litre discharge आहे. किती प्लॉट आहे हा पूर्ण?
1.75 एकर.
1.75 एकर आहे. आणि आता विहिरीची परिस्थिती काय आहे? किती वेळ चालते?
1 तास चालते, 1-1.5 तास चालते.
1-1.5 तास चालते. मित्रांनो, 1-1.5 तास चालणाऱ्या पाण्यावर देखील ऊस शेती त्यांनी चांगल्या पद्धतीनं ड्रीपद्वारे जगवल्या. आता थोडा पाण्याचा स्ट्रेस पडायला लागला आहे, पण आता काय एक पण आज आपण 20 तारखेत आहे, आता वातावरण बदलायला चालू होते. एका दुसरा जरी उन्हाळी पाऊस पडला तरी पण नियोजन चांगल्या पद्धतीने होईल. काय काय कसं कसं नियोजन केलं? ह्याला खताचे डोस किती दिले असतील अंदाजे?
3 डोस दिलेत की.
3 डोस दिलेत. आणि माती एकदा लावल्या का दोनदा?
बाळ 2 वेळा लावलेली.
2 वेळा माती लावल्या. ह्याला आता आपल्या गन्ना मास्टरचं काय वापरले?
बाळ
मास्टर केनची फवारणी केल्या.
मास्टर केनची फवारणी केलेली.
बरं, किती फवारणी झाल्या?
एकच फवारणी झालेली.
एक फवारणी झाल्या. आणि बाळबांधणी कशाने केली? पॉवर टिलरनं.
पहिली बैलानं बाळबांधणी केलेली, नंतर 2 वेळा बैलानं बाळबांधणी केलेली आणि पावटीला 2 वेळा घातलेली, 2 वेळा फिरवली.
हां, पॉवर टिलर 2 वेळा घातलाय. बरं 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 बरं, चालतं चालते, ओके. मला सांगा, तुमचं रेकॉर्ड किती आहे ऊसाचं उत्पादनाचं?
एकरी 100 टन आपण गेल्या वर्षी काढला होता टन.
गेल्या वर्षी एकरी 100 टन काढलेला.
एकरी 100 टन काढला
आल्याचं उत्पादन किती आहे?
होता. तर एकरी 80 टन, सॉरी 40 गाड्या
40 गाडी एक. ह्या वर्षी किती टार्गेट आहे ऊसाचं?
वसा निघाली, 100 टन निघाली.
100 टन निघेल. मित्रांनो, खरंच 100 टन ऊसाचं उत्पादन निघेल. म्हणजे त्यांनी ज्या पद्धतीने ऊस जोपासला आहे, एकदम सुंदर नियोजन केलं आहे. म्हणजे आज आम्ही इथं मोहन फडतरे आहेत यांच्या शेतावर आम्ही आज खरं म्हणजे तर आलेलो ऊस बघायला. तर ते आजच्या ह्या कार्यक्रमाला पण देखील आलेले आहे. तरी मोहनदादांनी मगाच्या 3-4 वेळा बोलले असतील की भोसले साहेब हे आमच्या भागातले सगळ्यात प्रगतशील शेतकरी, आल्यात ऊसात त्यांचा हात कोण धरत नाही असं 3-4 वेळा त्यांनी मला सांगितलं, म्हणून खास आम्ही त्यांचा ऊस बघायला आलो. ह्याला तुम्ही एकात्मिक पद्धतीने जैविक वगैरे गोष्टी वापरताय, तर काय काय निविष्ट ह्याला वापरल्यात आत्तापर्यंत?
एवढा जीवामृत वापरतोय 10 दिवस 12 दिवस.
बर बर
त्याच्यानंतर डिकम्पोस्ट वापरतोय.
बर
त्याच्या डिकम्पोस्टमध्ये 24-24 घेतोय आपण त्यात.
बर, त्यात घेताय. आणि बाकीचं दुसरं ॲझोटोबॅक्टर, NPK bacteria काय वापरताय ह्याला?
वापरले होते.
ओके. जेठा प्लॉटचा तुम्ही काढला नाही, का काढला नाही?
नाही काढलं, वेळच भेटला नाही कडे.
कारण काय आहे? वेळ भेटला नाही. तुम्हाला वाटलं असेल फुटवा बरोबर झालाय, हां
फोटो आहे भरपूर, पण वेळ भेटला नाही, त्याच्यामुळे काढला नाही आणि मजुरी बी भेटली नाही.
भेटलं नाही. आता तुम्ही बघा, जेठा न काढल्यामुळं ह्या ऊसातला जो हा मधला ऊस तुम्हाला इथं मित्रांनो दिसतोय, त्याची जाडी बघा, एकदम किरपाना ऊस जलमलाय आणि बाजूचे कोंब जे आहे ते बाजूचे कोंब चांगले जाड जलमलेत. म्हणजे ह्याचा अर्थ असा की जेठा आपण काढलाच पाहिजे. प्रत्येक गड्ड्यातला जेठा इथं ओळखून येतोय की कशा पद्धतीनं जेठा ऊस बारीक राहतोय आणि मग बाकीच्या कोंबांना पण लवकर सूर लागत नाही. पण ऑगस्टच्या मानानं खूप सुंदर लागण आहे, चांगल्या पद्धतीनं त्यांनी नियोजन केलं आहे. जर अशा पद्धतीनं तुम्ही आडसाली लागवडीचं समजा जून जुलैमध्ये जर प्लॅनिंग केलं आणि पाण्याची जर परिस्थिती तुमच्याकडे जर चांगली असेल आणि जसं मोहनदादांनी 8 फुटाचा पट्टा केला आहे तसा तुम्ही 7 किंवा 6 फुटावर जर गेला तर नक्कीच अजून ऊसाचं उत्पादन तुमचं चांगल्या पद्धतीनं वाढेल. गन्ना मास्टरमुळे काय फायदा झाला का शेतीत?
फायदा झालेला आहे ना, आहे ना.
हा, रोपं न्यायला तुम्ही आपल्या नर्सरीवर आलता, 1000-2000 रोपं घेऊन आला, त्याची गुणवत्ता कशी वाटली?
हो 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 हो, ते आहे चांगले आहे ना गुणवत्ता.
बरं, काय रोप मर झाली का त्यातली?
नाही, काही नाही अजून.
बरं, मग आता ते बियाणं पुढच्या वर्षी ह्या वर्षी वापरायचं आहे, बरोबर.
घेणार की, हो वापरणार.
तर ह्या गावातला, ह्या 2-3 गावातला ग्रुप चांगला आहे शेतकऱ्यांचा. आम्हाला बरेच आज शेतकरी भेटले, सगळे चांगले शेतकरी, कष्ट करणारे शेतकरी आहेत आणि चांगल्या पद्धतीने ऊसाचं उत्पादन, बाकीच्या पिकांचं देखील उत्पादन घेत आहेत. भोसले साहेब, तुम्हाला भविष्यासाठी शुभेच्छा. नक्कीच तुम्ही प्रतिकूल परिस्थितीत अशा कमी पाण्यामध्ये सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी विशेष हा व्हिडिओ बघा, ज्यांना नदीच्या काठाला पाटाचं पाणी चालू करून सोडण्याचा जो नाद आहे तो नाद तुम्ही जर एकदा या प्लॉटवर आला तर सगळा निघून जाईल. कारण काय, पाणीच नाही तरी तिथं ऊसाची शेती आहे आणि तीही चांगल्या पद्धतीने शेतकरी करतात. आपल्याला देखील सांगली कोल्हापूर भागातल्या शेतकऱ्यांनी, मीही सांगलीच आहे, पण आपल्याला पाण्याची परिस्थिती सांभाळून योग्य पद्धतीनं ऊसाचं उत्पादन घेणं खूप गरजेचं आहे की जे ह्या भागातले शेतकरी करत आहेत. आणि म्हणजे ही प्रतिकूल परिस्थितीतली ऊस शेती आहे असं म्हटलं तरी चालेल. ही ऊस शेती काय चांगल्या भागातली किंवा सांगली कोल्हापूरसारख्या खूप पाणी असलेल्या भागातली ऊस शेती नाही, तरी पण ऊसाची जाडी तुमच्याकडे असत्या तशा पद्धतीपेक्षा चांगली ऊसाची जाडी इथं तुम्हाला दिसून येत्या. भोसले साहेब, तुम्हाला भविष्यातील ऊसाच्या उत्पादनासाठी नक्की शुभेच्छा. फक्त आल्याचं उत्पादन तुम्हाला गुंठ्याला गाडी निघाल्यावर तुम्ही आम्हाला पार्टी द्यायचं जे आश्वासन दिलंय तर ते आश्वासन तुम्ही जरूर पाळायचं आहे. आता तुम्ही शेडमध्ये बसून सांगितलं की मी पार्टी देणार आहे, तर ते आश्वासन जरूर पाळा. धन्यवाद.
धन्यवाद.